नमस्कार, मी अनिता, ANITAS FOOD BASKETमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथं पेरूची चटणी बघतोय. मध्यम आकाराचा पिकलेला मी पेरू घेतलेला आहे. पेरू इतका पिकलेला घ्यायचा नाही की घराचा दरवाजा उघडला की अगदी पेरूचा उग्र वास पूर्ण घरभर पसरलेला आहे. मध्यम आकाराचा पिकलेला घ्यायचा आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अर्धा कट करून चमच्याने त्याचे आतील बी काढून घ्यायचे आहे. बी काढून झाल्यानंतर मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये पेरूच्या अगदी लहान लहान फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेने मी उरलेल्या पेरूच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या पेरूमध्ये आपल्याला आपल्याला हिंग, मिरची पावडर, पांढरं साधं मीठ आणि काळं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचं आहे. तयार झालेली चटणी तुमच्यासमोर आहे. आवडत असेल तर फोडणी टाकली तरी चालेल, पण मी कधी फोडणी टाकत नाही. इथे पेरूची चटणी माझी तयार झालेली आहे. परत लवकरच भेटूया.